जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. ओम साईराम.
वचन माझे जाणायचे आहे सहाय सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे.
आम्ही ऋणी
सर्व काळ साई म्हणे तोची तोची झाला धन्य.
ओम साईराम, जय श्रीराम. तर आता फायनली आम्ही आमच्या नाश्त्याच्या न्याहारीच्या स्पॉटला आता पोचलेलो आहे, थांब्याला पोचलेलो आहे. बाकी या दोघांना तुम्ही ओळखत असाल. हा सुधीर, सुधीरला तर आपल्या खूप व्लॉग्समध्ये दिसतो. त्यानंतर नितीन आणि यस हा आपला भाऊ अश्विन. म्हणजे आता तो सध्या vlogging चालू आहे त्याचं, <laughs> खूप धमाल चालली आहे, खूप छान. म्हणजे तो ॲक्च्युली त्याला आता शिकतोय तो vlogging, त्यामुळे तो छोटे मोठे इंटरव्ह्यू घेतोय. तसं आत्ता त्याने माझा पण इंटरव्ह्यू घेतला. त्याला आता माईकची गरज आहे, बघू आपण काय होतंय का, माईक बिक त्याच्यासाठी एक अरेंज करू. आणि त्याचं एक चॅनल आता ह्या मला वाटते वारीमध्येच काहीतरी ओपन करून टाकू दे आणि बाबांच्या कृपेने असा भरघोस वाढू दे की उद्या आपल्याला त्याला म्हणायला लागेल भाई माझ्यासोबत कोलॅब कर. बघू चला.
ब्लॉगचं नाव तिवारी.
<laughs> ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तर येस, बाबांची पालखी इथे विराजमान आहे. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. श्री स्वामी समर्थ. तर आता पालखीत असताना तुम्ही म्हणाल मध्ये स्वामींचं दर्शन कुठे, तर आम्ही सिन्नरमधून जेव्हा जातो तो हायवे जो आहे तर तिथेच एक शाळा आहे आणि तिथेच हे स्वामी माऊलींचं मंदिर आहे, हा मठ आहे. खूप खूप छान वाटलं. लहान मुलांना इथे आणून त्यांना स्वामींच्या मठासमोर, स्वामींसमोर प्रार्थना केली जाते आणि मग त्यांना शाळेत नेलं जातं. खूप भारी वाटलं. जर तुम्ही इकडे कधी येत असाल तर मी तुम्हाला आधी जो बॅनरचा फोटो दाखवला त्याच्यात तुम्ही बघू शकता. आणि येताना राईट साईडलाच, म्हणजे मुंबईवरनं शिर्डी येताना राईट साईडलाच हा तुम्हाला दिसेल. बाकी श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आपल्या लेकराची इच्छा पूर्ण करत असतात. तर खरंच मला खूप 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 म्हणजे खूप भारी वाटतंय. स्वामी माऊली अशीच कृपा राहू द्या. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. तर आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या दुपारच्या पालखी थांब्याला आणि तुम्हाला दाखवतो हा पालखी थांबा. सगळेजण आता आपापल्या बॅगा ॲडजस्ट करतायत, आपलं सामान ॲडजस्ट करतायत, रेस्ट करतायत, काही जण आंघोळीला गेलेत. तर काय चाललंय तुम्हाला दाखवतो. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. हे बघा इकडे संतुबुवा आता पालखी सर्व साफ करून व्यवस्थित दादा आहेत त्यांच्यासोबत. साईराम साईराम. येस. आणि इकडे ती सगळी तयारी चालू आहे. इथे पारायण चालू आहे. त्याचसोबत हे बघा पालखीमध्ये बाबांसाठी जे लोड वगैरे आहेत ते सगळं सजवण्याचं काम चालू आहे इकडे. बाकी सर्वजण आराम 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 आराम.
चला, काही जण बाहेर टेंट बांधतायत आणि तिकडे ते लोक थांबतायत. ओम साईराम. हा आपला रथ. आता जस्ट सामान ॲडजस्ट वगैरे झालं आहे. भावाने जागा बिगा अडवली चांगली. आई ग देव विठ्ठला. नितीन बुवा, ओम साईराम, ओम साईराम. आणि साहेबांनी आपल्या मंडळींना कॉल केलेला आहे, घरी बोलतायत की अगं मी पोचलोय करून. नाना बुवा आहेत. त्यानंतर आंघोळीला जायची तयारी चालू आहे आता सध्या. फ्रेश वगैरे होऊन परत आता आरती होणार, भजन होणार, त्याची तयारी चालू आहे. नाना बुवांचं भजन म्हणजे पर्वणी आहे, तुम्ही ऐकताच आहात रोज. बाकी साईराम अलिबाग, आकाश बुवा आलेले आहेत अलिबागवरून, खूप भारी. आणि या बघा, बाय the way सांगायचं राहिलं, ह्या छोट्या पालखी पदयात्रेचे हे वडील. ओम साईराम. चला तर आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन घेतो, बाकी भेटू पुढच्या प्रवासात, माझ्यासोबत राहा. ओम साईराम.
दिगंबर आई दिगंबर आरती साई बाबा. आठा दिवसा उरवा उकल पाहावया भव भय निवारी भय निवारी निर्मल तोया निज सुख. जय देव जय देव दत्ता अवधूता ओ साई अवधूता.
जोडून करतव चरणी.
योगिराज परब्रह्म साईनाथ महाराज.
सद्गुरु
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साहेब काय बोलले पाहिजे?
मोरया मोरया.
आपल्या लाडक्या सदाला केक कापण्याची विनंती करत आहोत. बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
तुम
Happy birthday to you दादा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
पुन्हा
पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भाऊंचा. पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भाऊंचा. मनाची वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम, ओम साईराम.
आरती साई बाबा सौख्यदाता.
आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव, दया जैसा अनुभव, नाविसी जया अवतार, सगुण परब्रह्म साचार, अवतीर्ण झाला आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, द्रव्य ठेवा तव चरण रज सेवा, मागणे हेची आता कृपा देवादी देवा, देवादी देवा, आरती साई बाबा. निर्मळ सोय निज सुख, आजावे माधवाया, सांभाळ आपुली बाक, आपुली बाक, आरती साई बाबा. आई धाम पाव माझे आई राम राम नारायण. साई कृपानिधेशी करुणा सर्वार्थ सिद्धी प्रदा, परजन्य दुरितो भवनी रगासे कैवल्य सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
तर फायनली आपण आपल्या रात्रीच्या स्पॉटला पोहोचलो आहे. इथे लाईट थोडी येत जात होती दोनदा, त्यामुळे ब्लॉग एंड करायचा राहिला होता. हा लॉन्स आहे एक, तो तुम्हाला दाखवतो मी. खूप प्रशस्त आहे, खूप मोठा आहे. बघा, श्री स्वामी समर्थ. सगळेजण आराम करत आहेत, काही जण बॅगा वगैरे आपल्या सामान सेट करून गेलेले आहेत जेवण्यासाठी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या घरच्यांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.